हळद पिकामध्ये आंतरपिकाची निवड कशी करावी किंवा आंतरपीक म्हणजे काय याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. हळद पिकामध्ये ज्यावेळेस आपण हळदीची लागवड करतो आणि त्यावेळेस जर एखाद्या शेतकरी बांधवांना वाटलं की मला आंतरपीक घ्यायचं तर ते घेऊ शकतात. तर अशा वेळेस हळदीची मुळे आणि आंतरपिकाची मुळे ही जमिनीत एकाच खोलीवर जाता कामा नये. तर ज्या पिकांचा पसारा हळद पिकापेक्षा लहान असेल अशीच पिकं ही आपण आंतरपिकं म्हणून घ्यावी. तसेच हळद लागवड केल्यापासून उगून व्हायला 26 दिवसाच्या वर दिवस लागतात. साधारणतः 45 दिवसात हळदीला 3 पानं येतात. मग तोपर्यंत आपण आंतरपिकांची लागवड ही लवकरात लवकर करून घ्यावी. 3 ते 3.5 महिन्यानंतर हळदीची भरणी करत असताना हळदीला फुटवे फुटतात. मग त्यावेळेस आंतरपिकाची लागवड करून आपल्याला चालणार नाही. मग अशा वेळेस आपण आधीच लागवड करावी. खास करून कडधान्यवर्गीय पिकांचा अवलंब हा आंतरपिकासाठी करावा, कारण कडधान्यवर्गीय पिकांचा जो पसारा असतो तो कमी असतो, त्यांचा कालावधी कमी असतो, त्यांची मुळं देखील जमिनीत खूप खोल जात नाही आणि जी काही जातात त्यामुळे जमिनीची मातीची सुपीकताही वाढते. कडधान्यवर्गीय पिकं हवामानातील नत्र जो असतो तो स्थिर करतात, त्यांच्या मुळांवर गाठी असतात, उलट जमीन ती उपयुक्त करतात किंवा जमिनीची उत्पादकता वाढवतात. म्हणून अशा वेळेस कडधान्यवर्गीयमध्ये मटकी, मूग, चवळी अशी पिकं ही आंतरपिकं म्हणून घ्यावीत. त्या व्यतिरिक्त भाजीपाला पिकामध्ये घेवडा, वाल ही देखील, मिरची ही देखील आपण आंतरपिकं घेऊ शकतात. कुठल्याही परिस्थितीमध्ये हळदमध्ये अन्नधान्याचा मका हे पीक घेऊ नये.